नऊ ऑगस्ट दोन हजार सोळा पासून सुरू असलेले मराठा क्रांती मोर्चे अठ्ठावन्न मुख मोर्चे काढले या महाराष्ट्रामध्ये. नऊ ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी महामोर्चा मुंबईमध्ये काढण्यात आला. एकोणीसशे ब्याऐंशी पासूनची चाललेली लढाई, एकोणीसशे ब्याण्णव पासून चाललेला मराठा आरक्षणाचा विषय आणि या सव्वीस वर्षानंतर या मराठ्याने लढवून मिळवलेला हा आजचा निकाल आहे. चाळीस पेक्षा अधिक हुतात्मे या चळवळीसाठी देण्यात आले. हजारो मुलांवरती गुन्हे दाखल करण्यात आले. कैक लोकांचे आयुष्य या चळवळीसाठी गेले. काही खास जे लोक होते त्यांची नावं मी खास तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामधले एक होते कैलासवासी अण्णासाहेब पाटील, ज्यांनी एकोणीसशे ब्याऐंशी साली मराठा समाजाला आरक्षण नाही मिळालं म्हणून आत्महत्या केली. मराठा समाजाचे आयुष्य काढणारे दुसरे कैलासवासी अण्णासाहेब जावळे पाटील, मराठवाड्याची तोफ होती ती, क्रांती सूर्य म्हटलं जायचं. प्राध्यापक जावळे साहेब, देवीदासजी वडजे साहेब, अण्णासाहेब पाटील येळीकर असतील, कैक संघटनाचे अध्यक्ष, या सर्व लोकांनी एकत्रित चाललेला हा लढा होता. आणि या लढ्याला सर्वसामान्याची जेव्हा साथ दोन हजार सोळा रोजी मिळाली तेव्हा मराठा क्रांती मोर्चामध्ये रूपांतर झालेला हा मराठा समाज अख्ख्या जगाला बघायला मिळाला. शिस्तीमध्ये चालणारा मराठा, कुठलेही मतभेद न ठेवणारा मराठा, मोर्चा होऊन गेला तरी दुसऱ्या क्षणी न कळणारा आणि कुठल्याही प्रकारचं नासधूस न करून घेणारा ही मराठा संस्कृती या महाराष्ट्राने नव्हे तर देशाने बघितली, किंबहुना जगाने देखील बघितली. मराठा क्रांती मोर्चासाठी सामान्यातल्या सामान्य मराठा समाजापासून ते उद्योगपतींपासून ते काही राजकीय नेते या मराठा चळवळीमध्ये सामील झाले, एक सामान्य मराठा म्हणून सामील झाले. मुंबईच्या मोर्चाच्या वेळी ते सांगायला सांगायला म्हणजे चांगलं वाटतं की I I T केलेले I T I वाले मुलं आमची तिकडे साफसफाईची कामं करत होती. आणि अशा लोकांच्या बलिदानात योगदानातनं मिळालेला हा आजचा विजय होता. हा कुठल्याही राज्य सरकारने किंवा विपक्षाने कुठल्याही प्रकारचं श्रेय याचा घेऊ नये, याचा अधिकार त्या आमच्या लोकांचाच आहे, दुसऱ्या कुणाचाही नाही. या मागणीबरोबरच हे मिळालेलं आरक्षण कशा पद्धतीने टिकून राहील, सर्वस्वी जबाबदारी संपूर्ण विधिमंडळाची असेल, मग ते विरोधी पक्ष असतील किंवा सत्ताधारी पक्ष असतील.